परफेक्ट पिक्चर, परफेक्ट स्क्रिप्ट बऱ्यापैकी दिसत नाही, पण राष्ट्रवादीचा पिक्चर एकदम परफेक्ट असतो. म्हणजे कसं? तर पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची बातमी आली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुप्रिया सुळेंनी पार्थ पवारांना क्लीन चिट देऊन टाकली. 2 दिवसापूर्वीच भाजप सोडून कोणत्याही पक्षासोबत आघाडी करता येईल अशा वरिष्ठांच्या सूचना असल्याचं पवार गटाकडनं स्पष्ट करण्यात आलेलं. त्यानंतर लगेचच पार्थ पवारांचं नाव गाजलं. पवार गट पार्थ पवारांच्या बाबतीत तसा शांतात राहिला. त्यानंतर नंतर आल्या त्या बारामतीच्या निवडणुका. पवारांनी अक्षरशः या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये अजितदादांना पास देऊन टाकला. उमेदवार उभा केले खरे, पण इलेक्शन लढलेच नाहीत. अगदी परफेक्ट पिक्चर. पवारांच्या वाढदिवसानिमित्त अदानी पवार यांची भेट झाली. इथे दोघांच्या चर्चासुद्धा झाल्या. आता पिक्चरचा फर्स्ट हाफ हा पूर्ण झालेला, ज्यामध्ये दोन गटातला अंतर कमी करण्याच्या दिशेने हालचाली सुरू झालेल्या. भाजपचा शरद पवारांच्या नावाला किती विरोध असू शकतो याची लिटमस टेस्ट पार्थ पवारांच्या माध्यमातून घेण्यात आलेली. त्यानंतर आली आहे ती महानगरपालिका. पुण्यातून अजितदादांना वजा करण्यात आलंय. अजित पवारांना शरद पवारांसोबत सोयरी करण्याची ऐन यशी संधी देण्यात आली. आता ही होती सेकंड हाफची सुरुवात आणि इथे सिनेमाचं मध्यांतर घडलंय. इथनं पुढचा पिक्चर काय असेल? शरद पवार कशाप्रकारे युटर्न घेतील? सुप्रिया सुळे केंद्रामध्ये चांगलं खातं कसं घेऊ शकतील? पाहुयात सेकंड हाफचा अंदाज. दिनांक 10 नोव्हेंबर 2024. निमित्त होतं विधानसभेच्या निवडणुकीचं. लोकसभेत अजितदादांना पाणी पाजल्याने शरद पवारांची चांगलीच हवा होती. बीडमध्ये बोलवडूमार्फत पवारांची मुलाखत घेण्यात आली होती. या मुलाखतीत मी शरद पवारांना असं विचारलं होतं की अजित पवार माघारी आले तर त्यांना तुम्ही सोबत घ्याल का? या प्रश्नाचं उत्तर देताना शरद पवार असं स्पेसिफिकली म्हणाले होते की आमचा विरोध आमच्या सहकाऱ्यांना नाही, ते आमचे सहकारी आहेत. फक्त ते ज्यांच्यासोबत गेले त्यांची विचारसरणी आम्हाला मान्य नाही. त्यामुळे त्यांना म्हणजेच भाजपला सोडून अजित पवार गट परत येत असेल तर त्याला नकार नाहीये. अर्थात इलेक्शनच्या तोंडावर अजित पवार भाजपला सोडून परत फिरले तर आपण त्यांना सोबत घेऊ देऊ. हे शरद पवारांचं विधान महत्त्वाचं होतं. पण विधानसभेत शरद पवारांना अपेक्षित असणारी गणितं बसली नाहीत. अजित पवार परत फिरण्याची शक्यता संपुष्टात आली. उलट पवारांच्याच पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा ठाकला. आता हे सगळं सांगण्याचं मुख्य कारण म्हणजे पक्षाच्या भविष्याची चिंता करताना अजित पवारांना जोडून घेण्याचं प्रॅक्टिकल राजकारण शरद पवारांना करावं लागणार आहे. पण त्याचसोबत भाजपची साथसुद्धा स्वीकारावी लागणार आहे. जी विचारसरणी मान्य नाहीये म्हणून शरद पवार सातत्याने सांगू पाहतायत, तिथेच शरद पवारांना तडजोड करावी लागणार आहे. अर्थात शरद पवारांचं राजकारण यशवंतराव चव्हाणांच्या मार्गावर आलेलं आहे. कसं? तर यशवंतराव चव्हाणांचं राजकारण शेवटच्या काळात इररेलिव्हेंट झालं होतं. असं सांगतात की अक्षरशः यशवंतरावांना आपल्या दाराच्या बाहेर चप्पल ठेवायची वेळ आली होती. कारण काय, तर माझ्याकडे अजून लोकांची गर्दी आहे हे दाखवायचं होतं. अर्थात ही वेळ कोणामुळे आली हा नंतरचा विषय आहे. पण शरद पवारांनी यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचा सेकंड हाफ अगदी जवळून पाहिलाय.
एका बाजूला वैचारिक तडजोड न केल्यानं यशवंतराव मोठे ठरतात. असो, आपल्याला शरद पवारांच्या बाबतीत मात्र असं घडताना दिसतं का हे पाहायचंय. आज शरद पवारांनी वैचारिक तडजोड स्वीकारली नाही तर पवारांचं राजकारण असंच इरेलेव्हंट ठरताना दिसू शकतं. लक्षात हे घेतलं पाहिजे की शरद पवार आता या पातळीवर नाहीयेत की नवीन नेतृत्व तयार करू शकतील. दुसरीकडे 2029पर्यंत एकही इलेक्शन नाहीये. त्यातही जे 2019ला करता आलं नाही, 2024ला करता आलं नाही, ते 29ला होईल असंही सांगता येत नाही. शरद पवारांच्या समकालीन असणाऱ्या HD Deve Gowda, Lalu Prasad Yadav अशा नेत्यांचा आणि त्यांच्या पक्षांचं काय झालं याची जाणीव शरद पवारांना आहे. थोडक्यात यशवंतरावांना पुढे पक्षाची जुळणी, आपल्या वारसदारांची जुळणी करायची नव्हती. पवारांचं मात्र तसं नाहीये. वारसदार आणि भविष्यात पवार गटाची सोय लावणं हे शरद पवारांचं कर्तव्य असल्याचं दिसून येतं. आता मुद्दा येतो तो म्हणजे शरद पवारांनी वैचारिक प्रतारणा केली तर काय होईल? कारण प्रॅक्टिकल राजकारणात भाजपसोबत जुळवून घेणं हेच राजकारण दिसतं. पण तसं केलं तर पवारांवर होणाऱ्या टीकेचं काय? पवारांनी अखेरच्या काळात वैचारिक तडजोड केली ही टीका पवारांना आपल्या पश्चातसुद्धा सहन करावी लागेल. ऐन उमेदीच्या काळात पवारांनी असा निर्णय घेतला असता तर चाललं देखील असतं. काँग्रेस सोडणं, पुन्हा काँग्रेसमध्ये सामील होणं, पुन्हा सोनिया गांधींच्या परदेशीपणाचा मुद्दा घेऊन बाहेर पडणं, 2-4 महिन्यात एक होणं हे पवारांच्या राजकारणाच्या ऐन उमेदीत झालं. पण अखेरच्या काळात कसं करायचं हा महत्त्वाचा मुद्दा. थोडक्यात एकीकडे आजवरचं प्रॅक्टिकल राजकारण पुढे घेऊन जात भाजपसोबत जायला होकार द्यायचा आणि दुसरीकडे वैचारिक तडजोड न स्वीकारता पक्षाची वाताहत होऊन द्यायची. या प्रश्नाचं उत्तर मिळतं शरद पवारांच्या निवृत्तीत. शरद पवार निवृत्ती स्वीकारतील आणि शरद पवार गट राष्ट्रवादीत मर्ज होईल असा पिक्चर आत्ता तरी असल्याचं दिसून येतंय. अर्थात या राजकारणात प्रमुख मर्यादा येते ती भाजपची. भाजपला शरद पवार हवे आहेत का? जर पवारांचं राजकारण संपुष्टात येत असेल तर पवारांना पुन्हा अजितदादांसोबत जोडून बळ का द्यायचं? कुबड्या फेकून देण्याच्या ऑपरेशनमध्ये अजितदादांनाच खाली खेचणं हा उद्देश असताना शरद पवारांना सोबत घेऊन पवारांचं बळ वाढवण्याचा उद्देश गैरलागू ठरू शकतो. अर्थात इथं दोन मतप्रवाह भाजपमधनं आहेत. एका गटाचं असं म्हणणं आहे की अजित पवार आणि राष्ट्रवादी हा पक्ष खरा मित्रपक्ष ठरू शकतो. जिथे मुस्लिम मतं मिळवता येत नाहीत, ज्या पॉकेट्समध्ये अजूनही भाजपला प्रवेश करणं कठीण ठरतं, तिथे अजितदादांची साथ महत्त्वाची ठरते. या उलट शिंदे आणि आपला मतदार एकच आहे. त्यामुळे शिंदेंना दूर करून अजितदादांना मर्यादित स्वरूपात ठेवणं महत्त्वाचं आहे. आता या राजकारणात शरद पवार नसणं महत्त्वाचं आहे, कारण अजित पवारांसोबत शरद पवार आले तर अजितदादांचं बळ वाढतं. पण केंद्रातल्या तडजोडीत शरद पवार महत्त्वाचे ठरतात. अर्थात हा मतप्रवाह असणाऱ्यांच्या मते आज भाजपच सगळ्यात पूरक अवस्थेत आहे. अशावेळी ठाकरे पवार हे विरोधकच नष्ट करून टाकू असं म्हणणाऱ्यांचं आहे.
दुसरा मतप्रवाह असा आहे, तो म्हणतो की पवारांसोबत तडजोड करावी, अजित पवार हे सहयोगी म्हणून राहू द्यावेत, सोबत शरद पवारही असावेत, कारण ती दिल्लीची गरज असू शकते. शरद पवार इंडिया आघाडीतले महत्वाचे नेते आहेत. आजही त्यांच्यामुळे काँग्रेसला इतर पक्षांसोबत टिकून ठेवणं सोपं ठरतं. शिवसेना सोबत असावी हे काँग्रेसच्या वरिष्ठांना पटवून देण्याची भूमिका शरद पवारांनीच घेतली होती. अर्थात हा शरद पवारांचा हस्तक्षेप भाजपसाठी महत्वाचा ठरतो. मोदींनंतर कोण या परिस्थितीत भाजप आहे तसा राहणार नाही. अशावेळी विरोधाची स्पेस काँग्रेस घेईल. अशावेळी शरद पवारांसारखे नेते सोबत ठेवावेत, जेणेकरून इलेक्शन आणि राजकारण सोपं ठरू शकतं. अर्थात आजही कोडं सुटलंय का, तर अजिबात नाही. त्यामुळे अजित पवार आणि शरद पवारांचं कितीही ठरलं तरी दिल्लीचा अंतिम शब्द अजून ठरलेला नाहीये. तरीही समजा असं ठरलंच की भाजपने शरद पवारांना रिस्पेक्टफुल रिटायरमेंट द्यायची आणि त्यानंतर अजितदादांना सोबत घेऊन आवश्यक ते नेतेच सोबत घ्यायचे, तर भाजप तात्पुरत्या पातळीवर शरद पवारांना स्वीकारताना दिसेल. कारण 8 खासदारांचं बळ शरद पवारांकडे आहे हे विसरून चालत नाही. पवार फॅक्टरवर निवडून आलेल्या या खासदारांसमोर आत्तापासूनच पुढच्या वेळेस कसं निवडून यायचं हा प्रश्न आवासून उभा आहे. त्यामुळे खासदार तरी पलटी मारणार आहेत हे नक्की आहे. अशावेळी अजितदादांचं मूल्य पुन्हा वाढवणं हे पवारांचं राजकारण असू शकतं. अर्थात या पिक्चरमध्ये पुढे काय घडू शकतं? पुण्यातली युती, पिंपरी चिंचवडमधली युती, त्यानंतर शरद पवारांची निवृत्ती, त्यानंतर केंद्रात पाठिंबा, कदाचित केंद्रात सुप्रिया आणि राज्यात अजित पवार, ही जुनी मंडळी पुन्हा तयार करणं आणि सत्तेचा फायदा घेणं. अर्थात या राजकारणात प्रशांत जगतापांसारख्या नेत्यांच्या नाराजीनामे हे घडत राहतील इतकंच काय ते. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरंच पवारांच्या राजकारणात असं काही घडताना आपल्याला दिसेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी गर्जना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.